नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण युनिट दोन पॉईंट सहा बर्ड्स can fly. Birds म्हणजे पक्षी, कॅन म्हणजे शकतात, काय करू शकतात, फ्लाय म्हणजे उडू शकतात, अशी ही मजेशीर कविता म्हणणार आहोत. तर तुम्ही काय करायचं आहे, माझ्या मागे या विद्यार्थ्यासोबत ही कविता म्हणायची. रेडी? चला बघा. Listen, sing and act. Listen म्हणजे ऐका, सिंग म्हणजे गाणे म्हणा, अँड ॲक्ट म्हणजे त्याप्रमाणे काय करा, कृती करा. बघा, रेडी? चला म्हणा. Birds can fly,
Birds can fly.
Birds can fly
Birds can fly
up in the sky
up in the sky.
and I can fly too,
And I can fly too.
and I can fly too.
And I can fly too.
Frogs can jump,
Frogs can jump.
Frogs can jump
Frogs can jump
very very high and
very, very high and
I can jump too.
I can jump too.
Very very high and
Very, very high and
I can jump too.
I can jump too.
बघा दुसरं कडवं. Ducks can swim,
Ducks can swim.
Ducks can swim
Ducks can swim
deep in the water and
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 I can swim too,
I can swim too.
I can swim too.
I can swim too.
Dogs can walk,
Dogs can walk.
Dogs can walk
Dogs can walk
on the ground and
on the ground and
on the ground and
on the ground and
I can walk too,
I can walk too.
I can walk too.
I can walk too.
पुढचं कडवं बघा आता. Horses can run,
Horses can run.
Horses can run
Horses can run
in the forest and
in the forest and
I can run too,
I can run too.
I can run too.
I can run too.
Bunnies can hop,
Bunnies can hop.
Bunnies can hop
Bunnies can hop
on the grass and
on the grass and
on the grass and
on the grass and
I can hop too,
I can hop too.
I can hop too.
I can hop too.
हां, तर अशा पद्धतीची ही कविता आहे. आता आपण या कवितेचा अर्थ समजून घेऊयात. बघा, आता आपण या कवितेचा अर्थ समजून घेऊयात. बघा, बर्ड्स म्हणजे पक्षी, can fly म्हणजे उडू शकतात. बघा, पक्षी काय करू शकतात? उडू शकतात. Up in the sky, up म्हणजे वर, उंच, इन म्हणजे आत, कशात? आकाशात उंच उडू शकतात. I can fly too, ही मुलगी सुद्धा काय म्हणते? आय म्हणजे मी, I can fly too, मी सुद्धा उडू शकते. त्यानंतर बघा, फ्रॉग्स can jump, frogs म्हणजे बेडूक, can jump म्हणजे उड्या मारू शकतात. व्हेरी व्हेरी हाय म्हणजे व्हेरी व्हेरी म्हणजे खूप खूप, हाय म्हणजे उंच. I can jump too, हा मुलगा सुद्धा काय म्हणतो? I can म्हणजे मी सुद्धा उडी मारू शकतो. त्यानंतर पुढं बघा, डक्स can swim, ducks म्हणजे बदक, can swim, swim म्हणजे पोहू शकतात. मग deep in the water, deep म्हणजे खोल, इन the water म्हणजे पाण्यात, खोल पाण्यात बदकं पोहू शकतात. I can swim too, हा मुलगा म्हणतो मी सुद्धा पोहू शकतो. त्यानंतर बघा, Dogs can walk, dogs can walk, dogs म्हणजे कुत्रे, वॉक म्हणजे चालू शकतात, कुत्रे चालू शकतात. ऑन the ground म्हणजे ग्राउंडच्या वर, ऑन म्हणजे वर. I can walk too, हा मुलगा म्हणतो मी सुद्धा चालू शकतो. त्यानंतर बघा, हॉर्सेस can run, horses म्हणजे घोडे काय करू शकतात? पळू शकतात. रन म्हणजे पळणे. इन the forest, in म्हणजे आत, कशात? फॉरेस्ट म्हणजे जंगलात. I can run too, मी सुद्धा पळू शकतो. बन्नीज can hop, बघा बन्नीज म्हणजे काय? ससे. Can hop, hop म्हणजे उड्या मारू शकतात. बन्नीज can hop म्हणजे उड्या मारू शकतात. ऑन the grass, grass म्हणजे गवतावर, ऑन म्हणजे वर. बघा, ऑन the ground म्हणजे ग्राउंडवर आणि ऑन the grass म्हणजे ग्रासवर. I can hop too, हा मुलगा म्हणतो मी सुद्धा उडी मारू शकतो. आता बघा, आता आपण या पाठाचा स्वाध्याय समजून घेऊयात. पहा, प्रश्न पहिला बी काय म्हणतो? लिसन, रीड अँड ॲक्ट. ऐका, वाचा आणि ॲक्ट करा, तशी कृती करा. बघा, वॉक म्हणा, वॉक, वॉक म्हणजे चालणे, तुम्ही चालायचे. त्यानंतर जम्प म्हणा, जम्प, जम्प म्हणजे उडी मारणे. हॉप म्हणा, हॉप, हॉप म्हणजे सुद्धा समोर उडी मारणे. त्यानंतर रन म्हणा, रन, रन म्हणजे धावणे. स्विम म्हणा, स्विम, स्विम म्हणजे पोहणे. फ्लाय, फ्लाय, फ्लाय म्हणजे उडणे. आता question C, listen and say, ऐका आणि म्हणा. आता तुम्ही फक्त म्हणायचे हा, अर्थ समजून घ्यायचा नाही. टॉल, ट्री टायनी ट्री म्हणा. परत रिपीट करू, टॉल ट्री टायनी ट्री. त्यानंतर बघा, कॅट कट्स कॅरट. तुम्ही म्हणा कॅट कट्स कॅरट. पुढं बघा, हॅपी हेन्स हाऊस म्हणा, हॅपी हेन्स हाऊस. त्यानंतर five funny frogs, five funny frogs. अशा पद्धतीने हे स्वाध्याय क्रमांक सी. आता बघा डी. या ठिकाणी बघा, वी आर बर्ड्स म्हणजे आम्ही पक्षी आहोत. आता इथं पक्ष्याचे नावं दिलेले आहेत पहा. लिसन अँड रिपीट, तुम्ही ऐकायचं आणि माझ्यासोबत काय करायचं, म्हणायचं. चला बघा, स्पॅरो म्हणा, स्पॅरो.
Sparrow, sparrow.
त्यानंतर पॅरट,
Parrot,
parrot.
parrot.
आता बघा चित्रात तुम्हाला दिसते पॅरट म्हणजे काय, त्यामुळे मी तुम्हाला मराठीत याचा अर्थ सांगणार नाही. पुढे crane, crane.
Crane, crane.
Eagle, eagle.
Eagle, eagle.
पुढे बघा पिकॉक, peacock.
Peacock, peacock.
त्यानंतर pigeon, pigeon.
Pigeon, pigeon.
Owl, owl.
Owl, owl.
Crow, crow.
Crow, crow.
हां, आता शेवटचा प्रश्न या पाठातला E, look listen and learn. बघा, ऐका आणि शिका. आता इथं पक्ष्याचे अवयव दिलेले आहेत बघा. हा पक्षी दिसला बघा, हा आहे या पक्ष्याचा आय म्हणा,
Eye.
ही आहे बेक म्हणा.
Beak.
त्यानंतर हे आहेत क्लॉज म्हणा, clause.
Claws, claws.
त्यानंतर या क्लॉजच्या मागं जे आहे त्याला म्हणतात लेग, leg.
Leg, leg.
ही आहे tail, tail.
Tail, tail.
हे आहेत विंग, wing.
Wing, wing.
आणि या विंगमध्ये जे आहेत त्याला आपण म्हणतो feather, feather.
Feather, feather.
तर अशा पद्धतीने आपण बर्ड्स can fly ही कविता तिच्यावरचा स्वाध्याय सोडवला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा पाठवा. Thank you.